आज 1 ऑगस्ट रोजी अण्णाभाऊ साठे जयंती आहे. तसेच आज मनोजदादा जरांगे पाटील यांचा पण वाढदिवस आहे. याचं औचित्य साधून आम्ही बोरगाव येथे वृक्षारोपण तसेच बोरगाव येथे जिल्हा परिषद शाळेतील मुलांना आम्ही वह्या वाटप केलेल्या आहेत. तसेच नियोजित देवळाली जो कॅम्पस आहे, या कॅम्पसमध्ये आज आम्ही इथे पण वृक्षारोपण केलेलं आहे.
साधारण किती झाडे लावण्यात आली आता?
आज आम्ही जवळजवळ 1500 झाडांचं नियोजन केलं होतं पूर्ण करमाळा तालुक्यामध्ये. काही गावांना आम्ही पोच झाडं दिलेली आहेत. काही काही लोक स्वतःहून येऊन तिथं रामदास झोळ फाउंडेशनच्या ऑफिसमधनं झाडं घेऊन जात आहेत आणि आम्ही आता इथं पूर्ण सगळी फळ झाडं या देवळाली या ठिकाणी लावत आहोत. इथं जवळजवळ 100-150 झाडं आम्ही आज लावत आहोत.
मनोज जरांगेची सोलापूरला रॅली असणार आहे, त्याबद्दल आपण करमाळ्यामधून गाड्या देणार आहात. साधारण किती गाड्या जाणार आहेत त्याच्यामध्ये आणि कशा पद्धती असणार?
फोन तर भरपूर येत आहेत. एका एका गावातून चार चार पाच पाच गाड्या नियोजित आहेत असं दिसतंय. परंतु आम्ही जो शब्द दिलेला आहे की आम्ही 400 फोर व्हीलर आणि 400 टू व्हीलरला आम्ही इंधन देणार आहोत. पण त्याचबरोबर जर गाड्यांची संख्या वाढली तर निश्चितच त्या गरजेनुसार आम्ही तिथंसुद्धा वाढीव गाड्यांना आम्ही इंधन देण्याचा प्रयत्न करणार आहोत.
या माध्यमातून हे म्हणजे मोफत रामदास झोळ फाउंडेशनच्या माध्यमातून गाड्या असणार आहेत?
हो, या गाड्या सगळ्या आमच्या फाउंडेशनच्या मार्फत असणार आहेत.
आता सध्या आपण बऱ्याच वेळा मनोज जरांगे साहेब यांची भेट घेतलेली आहे. काय विधानसभा निवडणूक लढवण्याबद्दल जरांगे साहेबांची वगैरे आपली काय चर्चा झाली काय बद्दल?
इलेक्शनच्या संदर्भात आमची चर्चा झालेली आहे. इलेक्शन लढवण्याच्या बाबतीत बी चर्चा झालेली आहे. त्याचा निर्णय ते 29 तारखेला घेणार आहेत. 14 ते 20 तारखेच्या दरम्यान, 14 ते 20 ऑगस्टच्या दरम्यान ती सर्व माहिती सगळ्या मतदारसंघाची त्यांनी मागवलेली आहे. संबंधित त्या ठिकाणचा लोकसंख्या असेल, बूथची संख्या असेल, त्या भागातलं राजकीय वातावरण असेल, हे सर्व त्यांनी 14 ते 20च्या दरम्यान ते मागून घेणार आहेत सगळे रेकॉर्ड आणि 29 तारखेला त्यांचा निर्णय ते जाहीर करणार आहेत.
मनोज जरांगे यांनी जर विधानसभा निवडणूक लढवायचं ठरवल्या सगळ्या, तर आपण करमाळा विधानसभा मतदारसंघाचे मनोज जरांगे पाटील यांचे संभाव्य उमेदवार असणार आहे का?
हां, मी पहिल्यापासूनच या आरक्षणाच्या प्रक्रियेमध्ये आहे. त्यामुळं मी जरांगे पाटील साहेबांचा संभाव्य उमेदवार नक्कीच मी असणार आहे.